नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जुन्या साडी आणि गोणीपासून सुंदर असं ऑर्गनायझर बनवणार आहोत. तुम्ही त्याचा वापर टिफिनसाठी पण करू शकता किंवा मेकअपचं सामान ठेवण्यासाठी पण करू शकता. खूप सोप्या पद्धतीत आहे. या ठिकाणी आपण एक चेन घेतली आहे. याची जी लांबी आहे ती 20 इंच आहे चेनची, तुम्हाला दाखवते. 20 इंचाची आपण एक चेन घ्यायची आहे. इथून बघू शकता एक 20 इंच आहे, पण आपण एक्स्ट्रा ती कट करून टाकू. आपल्याला बघा एक पीस घ्यायचा आहे, आपल्याला घ्यायचा आहे असा घ्यायचा आहे 13 इंच उंचीला, उंचीला 13 घ्यायचा आहे आणि याला घ्यायचा आहे 20 इंच. बघा या पद्धतीने आपण एक पीस कट करून घ्यायचा आहे. वर सरळ कट करून घेऊ आपण बघा. तर मग आपण तुम्हाला परत दाखवते. इथं बघा आपण 13 इंच घेतला आहे, याच आपण घ्यायचा आहे 20 इंच. इथं बघा 20 वरती आपण खून करून घेऊ या पद्धतीने. आता आपण दुसरा एक पीस घ्यायचा आहे. याचं पण माप तुम्हाला दाखवते मी. हा सुद्धा आपल्याला 13 इंच घ्यायचा आहे. बघा हा 13 इंच आहे बरोबर येऊ. आणि उंचीला घ्यायचा आहे आपण 8 इंच घ्यायचा आहे. आपण कट करून टाकू. इथं बघा आपण 13 घ्यायचा बघा असं एक एक्स्ट्रा तिकडं आहे ते कट करून टाकू. या पद्धतीने बघा तर आपण गोणी टाकली आहे आणि दोन साडीचे पीस अशा पद्धतीने 8 आणि 13 इंचाचा एक पीस आणि 13 आणि 20 इंचाचा एक पीस, हे दोनच पीस आपल्याला लागणार आहेत. आणि एक चेन घ्यायची आहे बघा. आता या पीस आहे ना जो मोठा आपला, त्याच्या बघा आपल्याला 4 इंचावरती एक खून करून घ्यायची आहे सरळमध्ये. या पद्धतीने इथं बघा खून करून घेतली सरळ आपण. आता याला कट देऊन घेऊ.
हे बघा कट देऊन घेतली आहे. तर तुम्हाला स्टिचिंग दाखवते मी याची. आणि आपल्याला एक हँडलसाठी एक पट्टी पण लागणार आहे. तिथे पट्टी सुद्धा घेतली बघा आपण. पट्टी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, छोटी मोठी. या ठिकाणी बघा 3 इंच आहे आणि लांबीला घेतली आहेत 12-13 इंच आहे जवळजवळ. चला तर आपण जो 4 इंचाचा पार्ट कट केला होता ना त्या ठिकाणी बघा आपल्याला एका साईडला चेन अशी उलटी ठेवायची आहे आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे बघा चेन लावायची. आता चेनला बघा शिलाई मारल्यानंतर काय करायचं आहे, कापड आहे तो आजच्या साईडने फोल्ड करायचा या पद्धतीने असा, वरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. चेनच्या खालच्या साईडला कापड फोल्ड करायचं बघा, म्हणजे आपले जे धागे दोरे असतील ते आपल्या चेनमध्ये अडकणार नाही आणि फिनिशिंग पण एकदम छान येते या पद्धतीने जर चेन लावली तर. आता दुसरा पार्ट आहे बघा जो कट केला आपण तो मोठा याच कापडामधून, तो आता इथं जॉईंट करून घ्यायचा दुसऱ्या साईडला. चेन बघ खालच्या साईडने सुईचीच आहे, फक्त कापड आपण ठेवला आहे उलटा. त्याला सुद्धा बघा एक दाबटीप देऊन घ्यायचे आहेत. कापड त्या साईडला फोल्ड करायचा आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला माप पण बघायचे व दाखवलंच आहे आपण व्यवस्थित असं. हा 13 इंच आणि 20 इंच लांबीचा आपला हा हे होता कापड. आता दुसरा कापड आपण घेतला आहे, त्याला कडेने थोडंसं शिलाई मारून घेऊ कारण शिलाईची ओपन झाली आहे. आणि गोणी वगैरे जर टाकलं असतं फिनिशिंग पण एकदम छान येते आणि दिसायला पण एकदम छान दिसतं. तुम्ही या ठिकाणी ब्लाऊज पीस, साडीचं कापड तुमच्याकडे जे असेल ते कापड वापरू शकता. आता या ठिकाणी बघा आपण कुठल्या पण एका साईडला बघा तुम्ही हे कापड आहेत ना, दुसरा हे पीस तो जॉईंट करून घ्यायचा आहे. 13 इंचाचा आणि 8 इंचाचा बघा, जी 13 इंचाची बाजू आहेत ना त्याच बाजूला आपण बघा ही बाजू जोडून घ्यायची आहेत. आता या पद्धतीने परत शिलाई मारून घ्यायची आहेत बघा व्यवस्थित पकडून ना. आता या ठिकाणी थोडंसं तिरकस कापड वाटतं ते कट केलं मी, एक्स्ट्राची चेन पण कट करून टाकली. आता आपण काय करायचं आहे बघा, जो आपला जॉईंट आहेत ना त्या जॉईंटवरती जॉईंट पकडायचा. तुम्हाला दाखवते मी बघा, या जॉईंटवरती जॉईंट पकडायचा असं या पद्धतीने आणि आपला सेंटर मार्क काढून घ्यायचा दोन्ही साईडने, या साईडला आणि त्या साईडला बघा. इथं मी कट देऊन घेते म्हणजे आपल्या लक्षात राहील बघा. आता हे कट देऊन घेतले, आता कटवरती कट ठेवायचे आहेत बघा या पद्धतीने.
व्यवस्थित असे. आता याला सरळ शिलाई मारून घ्यायची आपल्या दोन्ही पण साईडने. बघ किती सोपी पद्धत आहे. आता या साईडने सुद्धा बघा आपण तसंच व्यवस्थित पकडून सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. आता या ठिकाणी बघा आपल्याला 3-3 इंचाचे बॉक्स आहेत ना, ते चारी पण साईडला कट करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघा इथं मी 3-3 इंचाचे जे बॉक्स आहेत ना ते असे कट करून घेणार आहेत. आपल्याला चारी पण साईडला कट करून घ्यायचे आहे. इथं जॉईंट असल्यामुळे थोडंसं जाड आहे, त्याच्यामुळं कापायला थोडंसं हे होतं आहे. आता हा पीस उचलायचा आपल्याला आणि तिन्ही पण साईडला ठेवून कट करून घ्यायचा आहे. बघा किती छान पद्धत आहे. या ठिकाणी बघा आपले चारी पण बॉक्स रेडी झाले आहेत. आता जे आपण स्ट्रीप कट केली ना ती आता फोल्ड करून शिवून घेऊ आपण. इथे जॉईंट होतो कट करून घेतला मी, म्हणजे आपण शिवायला व्यवस्थित सोपं जाईल. दोन्ही साईडने थोडं थोडं फोल्ड करायचं. तुम्हाला दाखवते बघा जवळ असं या पद्धतीने फोल्ड करायचं आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे. पट्टी माझ्याकडून थोडीशी चुकून छोटी झाली, तुम्ही थोडी रुंदीला मोठी घेतली तरी चालेल. मग या ठिकाणी आपली पट्टी पण तयार झाली आहे. आता जे बघा वरचा जो भाग आहे ना आपला 4 इंचाचा, त्या ठिकाणी बघा इथं अशी टाकून घ्यायची आहेत. सेंटरवरती आपल्याला ठेवून ना बघा हा बॉक्स असा या पद्धतीने पकडायचा आहे. स्ट्रीप पण मध्यभागी ठेवायची एकदम आणि शिलाई मारून घ्यायची आहेत. आता सेम दुसऱ्या साईडला बघा ती स्ट्रीप आहेत ना ती वळून घ्यायची आपल्याला, या पद्धतीने ठेवायची अशी आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे.
आता दुसरे दोन बॉक्स आहेत ते सुद्धा बघा या पद्धतीने ठेवायचे आपल्याला आणि सरळ शिलाई मारून घ्यायची. या ठिकाणी तुम्ही पायपिंग वगैरे करू शकता जिथं बॉक्स आपण कट केलेला आहे त्या ठिकाणी. जास्त जर धागे दोरे निघत असेल तर. आता इथं ते बघा आपले चारही पण बॉक्स रेडी आहे. आता जिथं चेन आहेत बघा तिथून ओपन करून घेऊ आपण व्यवस्थित असं बॉक्सचे बघा कोणे वगैरे व्यवस्थित काढून घेऊ आपण. किती सुंदर दिसत आहे. इतकं छान दिसत होतं ना, फारच छान दिसत होतं. तर तुम्हाला बघा हा टिफिन बॉक्स म्हणा, मेकअप बॉक्स म्हणा कसा वाटला नक्की सांगा आणि ही पद्धत पण कशी वाटली ते पण सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडतो लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. खूपच सुंदर याचा लुक आला आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे. आपण अशाच पद्धतीने बघा एक मोठं पण ब्लँकेट वगैरे ठेवण्यासाठी बनवलं आहे, नक्की बघा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कपडे ठेवण्यासाठी मस्त ऑर्गनायझर तयार करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला माप दाखवते सर्वात अगोदर. या ठिकाणी बघा आपल्याला आपली 15 इंच जी आहे ती याची उंची आहे बघा किती, 15 इंच. आणि तुम्हाला लांब दाखवते किती आहे ते. आपली 32 इंच याची लांबी आहे, 15 आणि 32 इंच. आता परत आपण एक बघा 15 इंचाचा असं बघा एक पीस घ्यायचा आहे, 15 आणि 11 इंचाचा बघा हा 15 आणि 11 इंचाचा एक पीस घेतलेला आहे बघा. असे दोन पीस आपण घेतलेले आहेत. आता आपल्याला 32 इंचाची एक चेन लागणार आहे. या ठिकाणी बघा चेन सुद्धा घेतलेली आहे मी 32 इंचाची. आता तुम्हाला दाखवते इथं बघा आपण ह्यो काठ आहेत ना इथून इथं बघा 4 इंचावरती एक खूण करून घेणार आहोत या पद्धतीने आणि याला कट देऊन घेणार आहोत बघा इथं. तर हा कट देऊन घेऊ आपण. आता याच्यामध्ये बघा तुम्ही आपली साडी आणि इथं आतमध्ये गोणी टाकलेली आहेत. आता आपण काय करायचं आहे, जी चेन आहेत ना ती दोन्ही पार्टला बघा जो मोठा पार्ट आहेत ना त्याला जॉईंट करून घ्यायची आहे या पद्धतीने. चेन अशी सुईची ठेवायची, हा असा उलटा ठेवायचा आणि जॉईंट करून ना अशी पलटी करून घ्यायची बघा. आणि याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने बघा अशी. तुम्हाला व्हिडिओ दाखवते, तर स्टिचिंग पण दाखवते याची मी.
आणि चला आपण एक स्टिचिंग दाखवतो तुम्हाला पूर्ण मी याची. या ठिकाणी बघा आता आपण कटिंग केल्यामुळे हे पार्ट ओपन झाले आहेत गोणी आणि साडीचा, तर तो आपण व्यवस्थित शिलाई मारून घेऊ कडेला. या ठिकाणी आपले शिलाई मारून झाले आहेत. आता या पार्टला बघा आपण काय करायचं, चेन जॉईंट करायची आहे. तर या ठिकाणी बघा चेन उलटी ठेवायची आहे. अर्धा इंच कापड पकडून आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे चेनवरती. आता या ठिकाणी आपली बघा शिलाई मारून झाली आहे. आता कापड बघा ते आहेत ना या पद्धतीने फोल्ड करायचं आपल्याला आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित असं, म्हणजे फिनिशिंगमध्ये येते आपली चेन वगैरे. सो त्याच्यावर एक दाबटीप देऊन घेते मी. जो आपला कापड आहे ना त्या साईडला कापडच फोल्ड करायचं बघा, चेन आणि कापड आहेत ना ते फोल्ड करायचं, म्हणजे आपले धागे दोरे आहेत ना ते चेनमध्ये बंद किंवा उघडताना अटकणार नाहीत. या ठिकाणी बघा आता एक साईडने चेन जॉईन झाले आहेत. दुसरा जो कापड आहेत ना आपला मोठा बघा आपण कट केला त्याच्यामधूनच त्याच पार्टला त्याला सुद्धा आपण आता कडेने शिलाई मारून घेऊ, तो सुद्धा ओपन झालेला आहे. या ठिकाणी बघा त्याला सुद्धा शिलाई मारून घेतली आहेत. आता या पद्धतीने बघा कापड ठेवायचं आहे चेनवरती आणि सरळ शिलाई मारून घ्यायची. मी इथं माप पण दाखवतो बघा, आपलं 15 आणि 32 इंचाचा हा पीस होता. याच्यावरती सुद्धा आपण एक दाबटीप देऊन घेऊ व्यवस्थित असे बघा. जो मोठा साईड आहे ना त्या साईडला कापड फोल्ड करायचा, एक दाबटीप देऊन घ्यायची. खूप सोपी बॅग आहेत. आता या ठिकाणी एक्स्ट्राचे जे चेन आहेत ते आपण कट करून टाकू बघ या पद्धतीने. आता दुसरा जो पीस आहे तो आपण घेऊ, तो या पद्धतीने बघा आपल्याला ठेवून जॉईंट करून घ्यायचा आहे.
आता बघा दोन्ही पण पार्ट आहेत ना आपल्याला एकावरती एक ठेवायचे या पद्धतीने आणि शिलाई मारून घ्यायची आहेत. तुम्हाला दाखवते बघा व्यवस्थित मी. बघा असं ठेवायचं आणि शिलाई मारून घ्यायची सरळ. आता या ठिकाणी आपली शिलाई मारून झाली आहे. आता आपण काय करायचं आहे, जी शिलाई आहेत ना बघा त्याच्यावरती जी शिलाई आपली अशी ठेवायची आणि इथं आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. बघा शिलाईवरती शिलाई ठेवायची व्यवस्थित सारखं. आणि ते सेंटर पॉईंट काढून घ्यायचं आहे बघा या साईडला आणि त्या साईडला. आता आपण काय करायचं, सेंटर एकावरती एक ठेवायचं आहे या पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. बघा असे व्यवस्थित एकावरती एक ठेवायचे आणि दोन्ही पण साईडला आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या साईडला सुद्धा आपण बघा सरळ शिलाई मारून घ्यायचे. आता या ठिकाणी आपण जे कापड बघा इथं चेन लावली ते आपण 4 इंचावरती कट केलं होतं. तुम्ही या ठिकाणी 5 ते 6 इंचावरती सुद्धा कट करू शकता. आता या ठिकाणी बघा आपण 3-3 इंचाचे बॉक्स कट करून घेणार आहोत. या ठिकाणी बघा मी 3-3 इंचाचे बॉक्स कट करून घेणार आहे. मी यासाठी म्हणजे बघितलं कारण आपलं बॉक्स आहेत ना एकदम चेनला खेटून आलेत, त्याच्यामुळे आपण चेन थोडीशी खाली घेतली तरी चालेल. चारही पण बॉक्स बघा आपण असे कट करून घ्यायचे आहेत. आता या पद्धतीने आपण पकडायचे आहेत बघा असे अशी शिलाई करून घ्यायची आहेत. तर आता आपण चारही पण बॉक्स रेडी करून घेऊ. चला मी या ठिकाणी चारही पण बॉक्स रेडी करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
आता या ठिकाणी बघा आपले बॉक्स रेडी झाले आहेत. एक लास्टचा आहे तो आपण हे करून घेऊ. तुम्ही इथं पायपिंग वगैरे पण करून घेऊ शकता बघा, दोरे वगैरे जास्त जर निघत असेल तर. आता इथं मग थोडंसं आपण